पितृपक्ष म्हणजे काय? धर्मशास्त्रानुसार भाद्रपद कृष्ण पक्ष ते सर्वपित्री अमावस्या हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. यालाच पितृपंधरवडा म्हटलं जातं. अशी मान्यता आहे की या काळात आपल्या पितरांचे सूक्ष्म स्वरूप पृथ्वीवर येते. ते पाहतात की त्यांच्या वंशजांनी कृतज्ञतेने त्यांची आठवण ठेवली आहे का, आपण त्यांचे श्राद्ध, तर्पण, दान करतो आहे का ते पाहतात, कारण त्यामुळे त्यांना मोक्ष मिळतो. महाभारतातील दानवीर सूर्यपुत्र कर्ण याने आयुष्यभर धन, सुवर्ण, वस्त्रदान केले, पण पूर्वजांना कधी अन्नदान केलं नाही, श्राद्धही केलं नाही. मृत्यूनंतर स्वर्गात त्याला अन्नाऐवजी सोन्याची फळं मिळाली, जे खाणं अशक्य होते. त्यांनी यमराजांना याबद्दल विचारलं तेव्हा यमराज म्हणाले, तू पितरांना कधी अन्नदान केलं नाहीस म्हणून तुला खरी तृप्ती मिळत नाही. पश्चातापाने कर्णाने यमराजांना विनंती केली आणि त्याला 16 दिवसांसाठी पृथ्वीवर परत येण्याची संधी मिळाली. त्या काळात त्याने पितरांचे श्राद्ध व तर्पण केले. याच आठवणीने आजही आपण पितृपक्षात तिथीप्रमाणे आपल्या पूर्वजांचे श्राद्ध घालतो व पितृपक्ष कृतज्ञतेने पाळतो. या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की दान करणे हे मोठे आहेच, पण पूर्वजांना स्मरण व कृतज्ञता व्यक्त करणे हेही आपले कर्तव्य आहे.